जनतेचा अधिकारी नामात जाणीव हक्काचे हो या निचारमध्ये आपले स्वागत आहे महाराष्ट्र दिनी कोल्हापुरात राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्काराने गौरव संजय पोद्दार व प्रवीण यांचा सन्मान मे रोजी रोटरी क्लब हॉल कोल्हापूर येथे साहित्य संमेलन व राष्ट्रीय संवाद परिषद दोन हजार पंचवीस यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात राज्यभरातील निवडक शिक्षकांचा कर सन्मान करण्यात आला या कार्यक्रमाचे उद्घाटन डॉक्टर व्ही एन शिंदे प्राचार्य डॉक्टर श्रीपाल सबनेस प्राध्यापक किसनराव कुराडे श्री शिवाजी लोहडे पाटील यांच्या हस्ते करण्यात आले या कार्यक्रमाच्या अध्यक्षाने विजय जोशी मुंबई प्रभाकर कुलकर्णी नाशिक हे होते या कार्यक्रमात श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूर संचलित सातवी हायस्कूल सातवी व गर्ल्स हायस्कूल सातवीचे सहशिक्षक मान्य श्री संजय पद्माकर पोद्दार यांना उल्लेखनीय कार्यासाठी राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्काराने मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले तसे सातव्या स्कूल सातवे शिक्षक श्री प्रवीण दत्तात्रेय बरकाळे यांनाही त्यांच्या शैक्षणिक व सामाजिक योगदानाबद्दल राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार मान्यवरांचे हस्ते प्रदान करण्यात आला यावेळी कमलाकर वटेकर साहित्य परिषद कोल्हापूर डॉक्टर वी एन शिंदे प्राचार्य डॉक्टर श्रीपाल सबनीस प्राध्यापक किसनराव कुराडे श्री शिवाजी रोडे पाटील विजय जोशी मुंबई प्रभाकर कुलकर्णी नाशिक बबन पोद्दार उपस्थित होते न्यूज चॅनल नेटवर्क सह जनतेचा विकारणामात जाने हक्का हो या न्यूज चॅनल मध्ये आपले स्वागत आहे जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनल शी संपर्क साधा ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव